नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. आज युक्रेन आणि रशिया यांच्या युद्धाचा 1116वा दिवस आहे. भरपूर काळ हे युद्ध चाललेलं आहे, आपल्याला आता माहीतच आहे. परंतु असं वाटतंय की या युद्धाचा शेवट आता दृष्टीपथात आलेला आहे. म्हणजे काय झालं की काही दिवसांपूर्वी झेलेन्स्की, जे युक्रेनचे राष्ट्रपती, सध्या म्हणजे ते जबरदस्ती राष्ट्रपती आहेत, म्हणजे त्यांनी निवडणुका घेतलेल्याच नाही, युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे ते आता निवडून आलेले राष्ट्रपती नाही आहेत, तिथे बसलेले राष्ट्रपती आहेत. त्यांची आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची जी भेट झाली, सगळ्या जगाने ती पाहिली आणि त्या भेटीमध्ये डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना बरेच काही बोल सुनावले. डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेचे उपराष्ट्रपती व्हॅन्स या दोघांनी. त्याच्यानंतर ते रुसून तिथनं निघून गेले झेलेन्स्की आणि युरोपियन कम्युनिटीच्या लोकांना भेटायला लंडनला गेले. लंडनला त्यांना सगळे युरोपचे नेते भेटले आणि त्यांनी तेव्हा सांगितलं की आम्ही तुम्हाला मदत करू, अमेरिका नाही आली बरोबर तरी चालेल. परंतु एकाच दिवसांमध्ये त्यांच्या लक्षात आलं की आपलं हे बोलण्याला काही अर्थ नाही आहे, म्हणून त्यांनी झेलेन्स्की यांना सांगितलं की तुम्ही तरीसुद्धा अमेरिकेची मर्जी राखा आणि अमेरिकेची मदत येऊ दे. त्याचं कारण असं आहे की युरोपने आता कितीही बडेजाव जरी दाखवला तरी युरोपकडे एवढी शक्तीच नाही की रशियाच्या विरुद्ध झेलेन्स्कीला ते मदत करू शकतील. अगदी झेलेन्स्कीनी युक्रेनला नाटोचा सदस्य केलं तरीसुद्धा नाटो देशांमध्ये एवढी शक्ती नाही की युक्रेनचं ते रक्षण करू शकतील. कारण मागे म्हटल्याप्रमाणे नाटोच्या चौथ्या कलमामध्ये असं लिहिलेलं आहे की जर एखाद्या राष्ट्रावरती शत्रूंनी हल्ला केला तर सगळ्या राष्ट्रांवर हल्ला केला असं आम्ही समजून आम्ही त्यांच्याशी लढा देऊ. पण तशा लढा देण्याची शक्ती अमेरिका जर नाटोला मदत करणार नसली तर नाटो देशांमध्ये नाही आहे. आणि आता हे त्यांच्या लक्षात यायला लागले. त्यांच्यातला सध्याचा सर्वात श्रीमंत देश आहे जर्मनी, बरं का. परंतु आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात आणि असं दिसतंय की जर्मनीच्या लोकांनाही त्या माहीत नाही आहेत की काय कोणाला माहिती. जर्मनीतल्या माणसाचं म्हणजे सगळ्यात श्रीमंत आणि सगळ्यात सामर्थ्यशाली देश जो जर्मनी आहे त्या जर्मनीच्या माणसांचं पर कॅपिटा ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न किंवा GDP हे अमेरिकेतल्या अलाबामा किंवा मिसुरी या बॅकवर्ड स्टेटमधल्या नागरिकांच्या उत्पन्ना एवढं आहे. म्हणजे अमेरिकेतल्या प्रगत प्रांतातल्या नागरिकांचं उत्पन्न त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. एकूण काय, बडे घर आणि पोकळवासा अशी परिस्थिती युरोपची झालेली आहे. किंवा मागे एकदा एक कोणीतरी उपमा दिली होती ना की एका जमीनदार असतो, जमीनदाराकडे मोठी हवेली असते, पण त्या हवेलीचं मेंटेनन्स करण्याइतके सुद्धा पैसे त्या जमीनदाराकडे नसतात. नुसते हवेलीकडे बघायचं आणि सांगायचं पूर्वजांकडे एवढं सगळं होतं, तुमच्याकडे आत्ता काय आहे. ब्रिटन दुसरा देश, ब्रिटन देश आता अगदी भिकेला लागलेला आहे. ब्रिटनचं सध्याचं जे राहणीमान आहे ते तिसऱ्या देशांचं म्हणजे थर्ड वर्ल्ड कंट्री ज्याला म्हणतात त्या कंट्रीच्या याला गेलेलं आहे स्तराला, कारण तिथे पंचायतच झालेली आहे, पैशाचा सोर्स काही नाही आहे, वाटेल तशी वचनं नागरिकांना देऊन ठेवलेली आहेत, इमिग्रंट्स खूप भरलेले आहेत, त्या इमिग्रंट्सची काळजी घेण्याची जबाबदारी सरकारने कारण नसताना स्वीकारलेली आहे. म्हणजे असं होतं की ते इमिग्रंट्स आले आणि त्यांना 5-5 6-6 पोरं असली की कोण इमिग्रंट्स आहे ते आपल्याला मी सांगायला नको. शांतताप्रिय जमात मध्यपूर्वेतनं तिथे घुसलेली आहे, बांगलादेशातनं घुसलेली आहे, पाकिस्तानातनं घुसलेली आहे, भरपूर पोरं होतात. प्रत्येक पोरागणिक त्यांना मदत करायला लागते. सरकार त्यांना मदत करतं, सरकार त्यांना घरं काय देतं, मदत काय करतं ना, आता ते झेपत नाही हो, शक्यताच नाही आहे काही करण्याची. आणि तो देश देशोधडीला लागलेला आहे. बाकीच्या देशांची युरोपातल्या तर काही परिस्थिती विचारूच नका, सगळे देश पंचायतीत आलेले आहेत. त्यामुळे उद्या जर रशियानी त्यांच्याशी वैर घेतलं तर त्याला काही तोड काढता येईल असं या देशांकडे नाही आहे. आणि एक तुम्ही लक्षात घ्या, युक्रेनची लढाई सुरू झाल्यानंतर अमेरिकेने सांगितलं म्हणून या युरोपच्या देशांनी रशियावर बहिष्कार टाकला. रशियाकडनं मिळणारा स्वस्त गॅस आणि स्वस्त इंधन तेल त्यांनी स्वतःच बंद केलं. आणि आता पंचायत अशी झाली, थंडी आली की त्यांना इंधन लागतं, कारण युरोपमध्ये थंडीमध्ये इंधनाशिवाय जगताच येत नाही. ते महाग दराने इंधन घ्यायला लागतं, कारण रशियाचं इंधन यांनी स्वतःच बंद केलं. उरलेलं इंधन जे अमेरिकेत पाईपलाईननी येत होतं, त्या नॉर्थ अटलांटिक नॉर्थ पाईपलाईन, ती पाईपलाईन उडवून टाकल्यामुळे तिथनं ते येत नाही आहे. म्हणजे आत्महत्येचाच प्रयोग युरोपियन देशांनी केला अमेरिकेच्या सांगण्यावरनं, तेही बायडनच्या अमेरिकेच्या सांगण्यावरनं. ट्रम्प राज्यावरती आल्यानंतर ट्रम्पनी तातडीने या सगळ्याला ब्रेक लावला आणि अमेरिकेचा हा वायफळ खर्च जो युरोपच्या मागे होत होता तो बंद केला. आणि युरोपला सांगितलं की तुमच्या संरक्षणाचा खर्च तुम्ही करा, तो अमेरिका करणार नाही. इतके दिवस काय व्हायचं, संरक्षणावरती ही लोक खर्चच करायची नाही, त्या पैशातनं लोकांना फुकट गोष्टी वाटण्याचा सपाटा लावला होता. त्यांना मेडिकल एड फुकट होती, त्यांना घरं फुकट होती, त्यांना अनेक गोष्टी सरकार देत होतं, पेन्शन देत होतं. अमेरिकेने सांगितलं की हे सगळं बंद करा तुम्ही आता. आणि आता युरोपियन देशांनी कंबर कसायला सुरुवात केली. हे करत असताना युक्रेनचं लोणं कोण गळ्यात घेणार हो? तेव्हा झेलेन्स्कीला सुद्धा त्यांनी समज दिली, झेलेन्स्कीलाही आता अक्कल आली आणि झेलेन्स्कीने सांगायला सुरुवात केली. आता आता सौदी अरेबियामध्ये त्यांची मीटिंग झाली, अमेरिकेचे प्रतिनिधी झेलेन्स्की वगैरे, आणि त्यांनी असं मान्य केलं की आता शांती करायची आहे, पण आता पुतीन काय सोडणार आहे का ही संधी? पुतीन शांतता करायला तयारच आहे. तो म्हणला मला शांतता करायचीच आहे, मला ही लढाई करायचीच नव्हती, पण त्याच्या अटी आहेत. त्यातली पहिली अट म्हणजे युक्रेननी नाटोचा सदस्य होणार नाही. ती अट आता जवळजवळ मान्य केल्यासारखीच आहे. बरं, ती आधीच अट रशियाने घातली होती, ती अट मान्य केली असती तर ही लढाईच झाली नसती. परंतु त्यावेळेला लढाई केली, बायडननी झेलेन्स्कीला घोड्यावर बसवलं, आम्ही मदत करू, आणि केलीही मदत, 350 अब्ज डॉलर्सची मदतसुद्धा केली. आता ती मदत करणंही झेपत नाही आहे आणि झेलेन्स्कीचं सैन्य काही जिंकू शकत नाही. कुठे कुठे थोडेफार मारामाऱ्या करतात. रशियात मॉस्कोवरतीच त्यांनी आता ड्रोनचा हल्ला केला आहे, त्यांनी पुतीन अनेक भडकले. त्यामुळे कुर्स्क नावाचा जो रशियाचा भाग आहे, रशियाचा नैऋत्य भाग, तिथे युक्रेनचे सैन्य रशियाच्या आतमध्ये शिरलेलं आहे आणि तिथे आता रशियाच्या सैन्याने युक्रेनला सपाट्याने मारायला सुरुवात केली आहे. युक्रेन आता तिथनं माघार घेत आहे, कारण आता लढायला शस्त्रास्त्रच नाही आहेत. अमेरिकेने शस्त्रास्त्र पुरवठा बंद केला, अमेरिकेने त्याला इंटेलिजन्सची माहिती देणं बंद केलं आणि त्यांना थोडक्यात जमिनीवर आणलेलं आहे. आता शांती ही करायचीच आहे, परंतु आता विनंती अशी, आणि ट्रम्पने पुतीन यांना विनंती केली की कुर्स्कमध्ये जे युक्रेनचे सैनिक आहेत त्यांना कृपया आता मारू नका, कारण त्यांना ते आता म्हणजे ट्रम्पना असं वाटतंय की ते चारी बाजूने घेरले गेलेले आहेत आणि त्यांचा सगळा निकाल लावेल रशिया. तर पुतीन यांनी सांगितलं आम्ही त्यांना मुळीच मारणार नाही, आम्हाला त्यांना मारण्याची इच्छाच नाही, त्यांनी एक सपशेल शरणागती पत्करावी, आम्ही त्यांना शरणागत सैनिक म्हणून गिरफ्तार करू आणि नंतर सोडून देऊ. म्हणजे युक्रेनचं पूर्ण नाक कापण्याची योजना रशियाने केलेली आहे आणि त्याच्याच बरोबर युरोपातल्या देशांना सुद्धा याच्यातनं धडा मिळत चाललेला आहे की रशियाशी पंगा घेणं चांगलं नाही. आता हे सगळं करण्यामध्ये ट्रम्पचं कारण काय असेल ते मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलंय की ट्रम्पनी पक्क धारलेलं आहे की एक म्हणजे अमेरिकेची अर्थव्यवस्था सुदृढ करायची, हा जो वायफळ खर्च चाललेला आहे नाहक युद्धांवरती तो बंद करायचा आणि त्या खर्चाचा वापर करून चीनच्या विरुद्धची तटबंदी अधिकाधिक मजबूत करायची. कारण अमेरिकेचं आज ना उद्या जे खरं युद्ध होणार आहे किंवा खरा अमेरिकेचा प्रतिस्पर्धी चीन आहे, रशिया नाही. म्हणजे रशियाला आपल्या बाजूने घ्यायचं आणि चीनशी वैर सुरू करायचं अशी अमेरिकेची नीती आहे. त्याच नीतीमध्ये भारतसुद्धा बसतो, कारण भारतसुद्धा रशिया, अमेरिका आणि भारत अशी त्रिकूट तयार होऊ शकतं. मग त्यावेळेला युरोप काय करील, तर युरोप कदाचित चीनच्या बाजूला जाईल, काहीही शक्य आहे. सध्या इतकं सगळं फ्लुइड की ज्याला म्हणतात अतिशय चलबिचल सध्या सगळ्या राष्ट्रांच्या मनात आहे आणि त्या केसमध्ये ते जर चीनच्या जवळ गेले तर तोही भारताच्या फायद्याचाच होईल, कारण भारताला रशिया आणि अमेरिका दोन्हीचं साह्य मिळेल. रशिया का अमेरिकेच्या बाजूने जाईल, कारण रशियाने चीनचं साह्य नाखुशीने घेतलं होतं. नॉर्थ कोरिया आणि चीन या दोघांचं साह्य रशियाने घेतलं होतं, कारण रशिया थोडासा अडकलेला होता. त्यांनी आता चीन एकदा अमेरिकेने नाटोवरचा हात काढून घेतला की रशियाला कुठली चिंताच नाही आहे. रशियाला स्वतःच्या पश्चिम सीमेची चिंता करायचं कारणच नाही. त्यांचं चीनशी भांडण चाललंय उलट सीमेवरती, सीमावाद आहे रशिया आणि चीनच्यामध्ये, मग इनर मंगोलिया आणि त्या भागामध्ये. तर तिथे रशिया आता आपलं लक्ष केंद्रित करू शकेल. आणि अमेरिका, रशिया आणि त्यांना जर भारत मिळाला, ऑस्ट्रेलिया, जपान हे सगळे देश जर मिळाले तर चीन विरुद्धची तटबंदी अधिकाधिक मजबूत होते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही मांडणी होऊ घातलेली आहे आणि त्याच्यात पुतीन यांनी सुद्धा एका भाषणामध्ये सांगितलंय, त्यांनी ट्विटरवरती पण सांगितलं, भाषणातही सांगितलं, त्यांनी ट्रम्प यांना धन्यवाद दिले की ट्रम्प यांनी शांतीचे प्रयत्न केले. तेव्हाच जर झेलेन्स्कीने ऐकलं असतं तर कदाचित इतक्या पुढे जायची वेळ आली नसती, परंतु झेलेन्स्कीने ऐकलं नाही.
म्हणून इतक्या पुढे जायला लागलं. तर त्यांनी ट्रम्पना धन्यवाद दिले, त्यांनी नरेंद्र मोदींना धन्यवाद दिले की नरेंद्र मोदींनी प्रामाणिकपणे दोन्ही देशांमध्ये समेट करण्याचा प्रयत्न केला. मोदींनी पब्लिकलीच सांगितलं होतं पुतीन यांना की ही युद्ध करण्याची वेळ नाही आहे, ही सामोपचार करण्याची वेळ आहे. आणि त्या दृष्टीने आता ते जर झालं तर रशिया आणि भारताचे संबंध तर पूर्वापासून दृढ आहेतच, अमेरिकेशी संबंध भारताचे चांगले आहेत. म्हणजे चीन विरुद्ध जी फळी उभारायची त्याच्यामध्ये भारत हा एक महत्त्वाचा सदस्य होऊ शकतो. ही सगळी नवीन मांडणी आता होऊ घातलेली आहे, त्याच्याकडे आपल्याला अतिशय सावधपणे पाहायला लागेल. पाहिलं असेल नुकत्याच काही दिवसामध्ये आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी रशियाच्या बाजूने कितीतरी विधानं केलेली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशियाच्या बाजूने विधानं केलेली आहेत. रशियाचं जे Su-57 विमान आहे ते घेण्याकरता सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. अशा बातम्या आहेत की आपल्या काही पायलटना Su-57चं ट्रेनिंग देण्याची पण गोष्ट आहे. Su-57 लक्षात ठेवा, म्हणजे सुखोई 57 हे विमान रशियाचं 5वा जनरेशन फायटर समजलं जातं, 5 किंवा 5.5 जनरेशन फायटर. म्हणजे अमेरिका जे F-75 आपल्याला F-35 आपल्याला देण्याला मध्ये त्याने सांगितलं होतं त्याच्या तोडीस तोड, कदाचित त्याच्याहून काही बाबतीत थोडं सरस, काही बाबतीत थोडंसं कमी असं हे विमान आहे. त्यामुळे जागतिक पटावरच्या सगळ्या सहकाऱ्यांची मांडणी अतिशय त्वरेने बदलतीये आणि हे लक्षात ठेवा, यावेळेस जे सगळं डिप्लोमेसी आहे, कूटनीती आहे, ती अतिशय जलद बदलतीये आणि तिकडे आपल्याला लक्ष ठेवायला लागेल. त्याच वेळेला आपला जो एक्सपोर्ट आहे, आपलं जे निर्यात आहे ती अमेरिकेला तर होतेच आहे. मी गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की अमेरिकेचे सगळे, युरोपचे सगळे नेते सध्या भारतात भेटीला आलेले आहेत की अमेरिका जर आमच्याशी भांडणार असली तर आम्हाला दुसरी मोठी बाजारपेठ आहे किंवा दुसरा मोठा पार्टनर आहे तो भारतच आहे. तेव्हा त्याही दृष्टीने युरोप आपल्याकडे बघेल आणि ती पण एक चांगली गोष्ट आहे. तेव्हा सध्या भारताचे तारे उच्चीचे आहेत. आपण आपले जे कार्ड्स आहेत ते अतिशय योग्य रीतीने खेळायला पाहिजे आणि नरेंद्र मोदी, अजित डोवाल आणि एस जयशंकर हे यामध्ये मुरलेले राज्यकर्ते आहेत, मुरलेले डिप्लोमॅट्स आहेत, मुरलेले कूटनीतिज्ञ आहेत, त्यामुळे ते नक्कीच अशी करतील. पण माझ्या अंदाजाने येत्या 6 ते 7 दिवसामध्ये शस्त्रसंधी कसा करायचा याच्यावरच्या अटींची पूर्तता होईल असं दिसतंय. टोटल वेळ 1 महिन्याचा दिला गेलेला आहे, पण ट्रम्प यांनी सुद्धा 1 महिन्याची वेळ दिली होती, पण या 1 महिन्याच्या बऱ्याच आधी ही शस्त्रसंधी होईल आणि त्यानंतर झेलेन्स्कीचं काय होईल हे मात्र आपण सांगू शकत नाही. कदाचित त्याच्या देशातच त्याला तिथनं हाकलून देतील, कारण इतकं करून त्या जुन्या सगळ्या अटीत कायमच राहिल्या, नाटोमध्ये जाता येत नाही, क्रिमिया रशिया सोडणार नाहीये, डॉनबास आणि लुहान्स्क जे प्रांत युक्रेनचं 20% भूमी रशियाने सध्या ताब्यात घेतलेली आहे, ती भूमीसुद्धा ते सोडणार नाहीत. मग एवढं युद्ध करून मिळवलं काय? सगळ्या युक्रेनची नासाडी केली, सगळे सैनिक मेले, 10 लाखावर सैनिक मेले, असे सैनिक आणि सिव्हिलियन मेले अशा बातम्या आहेत. तेव्हा यातनं साध्य काहीच झालं नाही. रशियाचेही लोक मेले, नाही मेले असं नाही, त्यामुळे दोघांचाही फायदा झाला नाही, पण युक्रेनचं नुकसान अधिक झालं, कारण युक्रेन हा लहान देश आहे.
युक्रेनकडे अण्वस्त्र नाही आहेत. युक्रेन हा अवलंबून देश आहे. अमेरिकेने मदत नाही केली तर युक्रेनची पंचायत होते. युरोप मदत करीन म्हणतं, पण युरोपकडे मदत करायला मुळे पैसे, सैनिक, रिसोर्सेस काहीच नाही आहे. त्यामुळे युरोपची मदतही कुचकामी आहे. तेव्हा आता काय होणार ते बहुतेक शस्त्रसंधी होईल, तो रशियाच्या अटींवरतीच होईल आणि त्याच्यात एक फक्त अमेरिका करून घेईल आणि त्याला पुतीनची संमती आहे की युक्रेनमध्ये जी रेअर अर्थ मिनरल्स आहेत, जी खनिज संपत्ती आहे, त्याच्यावरती अमेरिकेचा हक्क रशिया मान्य करेल. त्यामुळे अमेरिकेचा याच्यात फायदा होतो. ते 350 अब्ज जे आहेत त्याच्याऐवजी ते ही खनिजे घेऊन जातील. युक्रेनला पुन्हा तयार करायचं त्याकरताही पैशाची मदत लागणार आहे. ती मदतसुद्धा कदाचित अमेरिका या खनिजांच्या बदल्यात करेल आणि युक्रेन एक छोटासा देश म्हणून जिवंत राहील, अशी सध्या लक्षणं. फुकटची लढाई झाली ही. या लढाईतनं कोणाचाच फायदा झाला नाही, चीनचा थोडा फायदा झाला एवढंच आपल्याला म्हणता येईल. पण ही लढाई संपल्यानंतर भारताचा खूप फायदा होणार आहे, कारण अमेरिकेची सगळी शक्ती चीनच्या विरुद्ध लागणार आहे आणि अमेरिकेने आत्ताचे पाकिस्तान वगैरे चीनचे जे कुत्रे आहेत त्यांना झटकारायला सुरुवात केली की त्यांना आता कुठल्याही तऱ्हेची मदत अमेरिका करणार नाही आहे. तेव्हा हे सगळं भारताच्या दृष्टीने अनुकूल घडतंय. यात नवीन नवीन काय होतं ते वेळोवेळी मी आपल्याकडे सांगणारच आहे, पण तोपर्यंत आपण हे व्हिडिओ बघा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या लाईक्स आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. या आधीचा जो व्हिडिओ मी केला पाकिस्तान ट्रेन हायजॅकमध्ये काय घडलं, जे बलुचिस्तानमधली गाडी BLAनी पळवली ना, तिथे काय घडलं, तो जो व्हिडिओ केला त्या व्हिडिओला आपला खूप सपोर्ट मिळाला. त्याला जवळजवळ 60,000 लोकांचे व्ह्यूज त्याला 2 दिवसात मिळालेले आहेत आणि त्या व्हिडिओवरती प्रश्नोत्तरही खूप आलेले आहेत, प्रश्नही खूप आलेले आहेत. त्यातले काही निवडक प्रश्न मी आत्ता घेणार आहे. पुष्कळ प्रश्न आले, पुढच्या वेळेला कदाचित आणखीनही त्यातले प्रश्न घेऊ. आणि हो, याच्यामध्ये जे पाकिस्तानचं सरकार सांगताय ते तद्दन खोटं आहे. पाकिस्तानचं सरकार सांगताय आम्ही 33 दहशतवादी मारले आणि फक्त 20 प्रवासी गेले. इतकं जर होतं तर तिथे एवढ्या सगळ्या कॉफिन्स म्हणजे शवपेट्यांची 200 वर शवपेट्या कशाला पाठवल्या होत्या? सब साफ खोटं बोलतंय. पाकिस्तानचेही मीडिया आता बोलायला लागले की आपलं सरकार खोटं बोलतंय, आपल्या सरकारला ही गाडी कधी हायजॅक होईल हे कळलं नाही, दहशतवादी काय करतायत ते कळलं नाही. हे बडबड करत असताना आज सकाळी खैबर पख्तूनख्वामध्ये एका मशिदीत स्फोट झालेला आहे, प्रचंड मोठा स्फोट झाला आहे, माणसं मेलेली आहेत. काय करावं हे पाकिस्तानी राज्यकर्त्यांना कळत नाही आहे. बहुतेक ते सगळे राज्यकर्ते दुबई, अमेरिका कुठेतरी पळून जातील आणि पाकिस्तान असाच मोडका इथे सोडून जातील, अशी लक्षणं दिसत आहेत. पण मी मागे सांगितलं जसं पाकिस्तानची 4 शकलं होणार हे आता जवळजवळ विधिलिखित आहे. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न केले होते की तुम्ही नेहमी सांगता 4 शकलं होतील, 4 शकलं होतील, तसं काही होताना दिसत नाहीये. अहो, देश तुटायचा याला सुद्धा वेळ लागतो आणि तो वेळ आपण द्यायला पाहिजे. आणि आता बहुतेक येत्या 2-3 महिन्यात आपल्याला याचा परिणाम पाहायला मिळेल. एकदा हे युद्ध संपलं की अमेरिकेचा हात मोकळा होतो आणि त्यानंतर काय होईल ते आपण बघणारच आहोत. तर काही प्रातिनिधिक प्रश्न मी घेणार आहे. योगेश सांगळे लिहितात, हिंगलाज मातेला प्रार्थना आहे की लवकरात लवकर बलुचिस्तान पाकिस्तानमधून स्वतंत्र होऊ दे, पाकिस्तानची मस्ती जिरवावी, नंतर सिंध प्रांत वेगळा होऊ दे, हळूहळू हे प्रांत भारतात परत विलीन होऊ देत. हिंगलाज मातेचं दर्शन कोणत्याही प्रकारच्या दहशतीशिवाय Hindu बांधवांना मिळेल अशी परिस्थिती निर्माण होऊ देत.
धन्यवाद योगेश सांगळे. आपली ही जी हिंगलाज मातेला प्रार्थना आहे ती अतिशय योग्य अशी आहे. इथे एक छोटीशी माहिती आपल्याला सांगायची आहे. आपल्या पुराणात असं सांगितलं की आदिमाता सती जी होती, जी दक्षाच्या यज्ञामध्ये सती गेली, त्या आदिमाता सती म्हणजे देवी पार्वतीचा आधीचं रूप, तिचे शरीराचे अंग वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सगळ्या भारतखंडावर पडले. तिचं मस्तक जिथे पडलं ती जागा म्हणजे हिंगलाज आहे. अशा 51 ठिकाणी ते शरीराचे तुकडे पडले. त्यामुळे 51 शक्तिपीठं आपल्या Sanatan धर्मामध्ये मानली जातात. त्यातलं नंबर 1चं शक्तिपीठ हिंगलाज हे आहे आणि हिंगलाज माता ही तिथे आहे, ती <clears throat> बलुचिस्तानमध्ये आहे. ते देऊळ अजूनही वापरात आहे. बलूच लोकांचीही त्याच्यावरती श्रद्धा आहे. आपले लोकही तिथे यात्रेला पूर्वी जायचे, सध्या अर्थात परिस्थिती वाईट आहे त्यामुळे जाता येत नाही. एक माहिती सांगतो की चौलच्या जवळ एक इच्छापुरा देवी म्हणून आहे डोंगरावरती, तिथे दत्ताचा डोंगर आहे चौलच्या जवळ. ती इच्छापुरा देवी म्हणजे हिंगलाज मातेचे भक्त जे कोळी लोक होते तिथे बलुचिस्तानात, ते इथे व्यापारानिमित्त जेव्हा यायचे तेव्हा चौलला त्यांनी त्या हिंगलाज मातेची स्थापना केली आहे. तिला इथे आशापुरा देवी म्हणतात, म्हणजे इच्छापूर्ती करणारी देवी. ही आपल्याला एक माहिती म्हणून सांगितली. ती हिंगलाज देवीचंच ते एक रूप आहे. तर अशी हिंगलाज देवी यांना तिची बलुचिस्तानवरती कृपा झाली तर बलुचिस्तान पाकिस्तानमधनं नक्कीच मोकळा होईल. गणेश अंडूरकर लिहितात, केवळ पाकिस्तानशी व्यापार, खेळ, देवाणघेवाण, संपर्क थांबवून भारताने स्वतःला वापरलं. जोपर्यंत त्यांची चार शकले सिंध, बलूच, पंजाब, वायव्य सरहद्द प्रांत असे तुकडे होऊन पाक अधिकृत काश्मीर उपरती होऊन मूळ काश्मीरला जोडला जात नाही तोपर्यंत कडक धोरण ठेवायला लागेल. गणेशजी, याच्यात मला ॲड करायचं आहे की पाकिस्तानची खरं जी पंचायत झाली ती नोटाबंदीमुळे झाली. नोटाबंदी झाल्यामुळे पाकिस्तानकडे जो प्रचंड मोठा खोट्या नोटांचा साठा होता, भारतीय नोटांचा, तो एका क्षणामध्ये शून्य झाला. आणि तेव्हापासून पाकिस्तानला जी भीक लागली ती आज तागायत भीक लागलेलीच आहे. आपल्याला माहिती असेल की पाकिस्ताननी नोटा छापण्याचं जे मशीन आणि कॉन्ट्रॅक्ट जे ब्रिटनच्या एका कंपनीला दिलं होतं, चिदंबरम महाराज जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा भारताने त्याच कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. काय घडलं होतं मी याच्यावरती फार विचार करत नाही, परंतु पाकिस्तानला भारताच्या नोटांच्या छपाईची सगळी माहिती पूर्णपणे हस्तगत झालेली होती आणि खोट्या नोटा छापण्याचा जोरात कारखाना पाकिस्तानने काढला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटाबंदी आणल्यानंतर तो कारखाना बंद पडला आणि तेव्हापासून सातत्याने पाकिस्तान भिकेला लागलेला आहे, हे आपण बघतोच आहोत. यशवंत गुरु रास्ते लिहितात, खूप छान व्हिडिओ आहे, भरपूर माहिती मिळाली. जेव्हा दुसऱ्याकरता कोणी खड्डा खणत असतो त्यावेळी तो स्वतःसाठी पण खड्डा खणतो, हे पाकिस्तानच्या बाबतीत खरं ठरलं आहे. अगदी बरोबर. पाकिस्ताननी सगळ्या जगभर दहशतवाद एक्सपोर्ट केला, तो आता घरामध्येच त्यांना दहशतवाद छळतो आहे. डॉक्टर अरुण जोशी लिहितात, नेने साहेब, बलुचिस्तानबद्दल चांगली माहिती मिळाली, धन्यवाद अरुणजी. भारत त्यांना स्वातंत्र्य मिळावे म्हणून मदत करीत आहे का? ही माहिती पुढील एखाद्या व्हिडिओतून देता येईल का? या गोष्टी स्पष्टपणे बोलता येत नाहीत, पण निश्चितच भारत त्यांना मदत करतोय आणि आपण डोवल साहेबांनी मागे एकदा सांगितलेलंच आहे की पाकिस्तानने जर भारतावर हल्ले करणं सोडलं नाही दहशतवादी, तर बलुचिस्तान त्यांना गमावावा लागेल, असं जाहीर गोष्ट डोवल साहेबांनी 5 वर्षापूर्वीच सांगितली होती. अरुण जोशी पुढे लिहितात, बलुचिस्तानमध्ये पानिपतच्या युद्धातील काही युद्धकैदी मराठी होते, ते ही गोष्ट अभिमानाने सांगतात, याबद्दल काही सांगू शकाल का? अशी आहे गोष्ट की ही जी बोलान खिंड होती ना, जिथे ती गाडी आणली त्याच्यावरती बॉम्बस्फोट केला, भारतात वायव्येकडनं येणारे दोन मार्ग होते, एक म्हणजे खैबर खिंड, दुसरं म्हणजे बोलान खिंड. अहमदशाह अब्दाली दोन्ही बाजूने आला, बोलान खिंडीतनं सुद्धा तो आला. तिथनं तो आला तेव्हा तिथे मरी आणि बुक्ती या ज्या दोन टोळ्या होत्या त्या दोन टोळ्यांची मदत त्याला झाली. पानिपतचं युद्ध झाल्यानंतर त्याच्याकडे या टोळ्यांना द्यायला पैसे नव्हते, कारण या युद्धात त्याला काही लूट हाताला लागली नव्हती. त्यामुळे त्यांनी या टोळ्यांना, त्यांनी जे मराठी कैदी पकडले होते ते कैदीच देऊन टाकले. ते कैदी यांच्याबरोबर त्यांच्याकडे तिकडे गेले. बुक्ती टोळीकडे जे कैदी गेले त्यांचे वंशज बुक्ती मराठा म्हणून आज सुद्धा तिथे वास्तव्य करतात आणि त्यांच्याकडे बऱ्याचशा मराठी आणि मराठ्यांच्या चालीरीती त्यांनी अजून शिल्लक, धर्म अर्थात इस्लाम झालेला आहे पण चालीरीती त्यांनी शिल्लक ठेवलेला आहे. असा बुक्ती मराठा समाज तिथे मोठ्या संख्येने आहे आणि त्यांना आपल्या मराठा ओरिजिनचा अभिमान आहे. हे ते मराठे तिथे आहेत, त्यामुळे म्हणून ते अभिमानाने या गोष्टी सांगतात. त्यामुळे बलुचिस्तान भारतात सामील होणं हे दिसतं तितकं कठीण नाही आहे. बहुतेक हे सगळं झाल्यानंतर बलुचिस्तान स्वतःच म्हणेल की आम्हाला तुमच्यात सामील व्हायचं आहे, पाकिस्तानमधनं मात्र त्यांना वेगळंच व्हायचं आहे. अनिल देशकार लिहितात, नमस्कार नेनेजी, आजचं विश्लेषण अप्रतिम आहे. बलूचमधली भौगोलिक परिस्थिती पण छान सांगितलीत. बलुचिस्तानमधील BLA सारख्या संघटनांना शस्त्र पुरवठा व त्यासाठी लागणारा पैसा कोण पुरवतो? सध्या परिस्थिती अशी आहे अनिलजी की बलुचिस्तानचे जे बलूच स्वातंत्र्य योद्धे आहेत ते आणि अफगाणिस्तान आणि खैबर पख्तूनख्वामधले पठाण किंवा पश्तू जे स्वातंत्र्य योद्धे आहेत त्यांची हातमिळवणी झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अमेरिका जेव्हा अफगाणिस्तानातनं पळून गेली तेव्हा प्रचंड शस्त्रसंभार अफगाणिस्तानात सोडून गेली होती. आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तानची जी सीमा आहे तिथे मुळी कोणी ते जुमानतच नाही, त्या सीमेला ड्युरंड लाईनला अफगाणिस्तान जुमानतच नाही. त्यामुळे त्या सीमेवरनं भरपूर शस्त्र आणि दारुगोळा बलुचिस्तानमध्ये आला आणि तोच दारुगोळा सध्या BLAचे फायटर्स वापरत आहेत पाकिस्तानच्या विरुद्ध. संजय पटवर्धन लिहितात, नेनेसाहेब मला एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्या अखंड देशाची फाळणी झाली त्यावेळी आणि त्यानंतर आपण पुन्हा एकत्र येऊ ही भावना विभाजनानंतर बनलेल्या दोन्ही देशात नव्हती, असं का झालं? दुसऱ्या महायुद्धानंतर जेव्हा जर्मनीची फाळणी झाली त्यावेळी कधीतरी आपण पुन्हा एकसंध होऊ हे पश्चिम जर्मनीला स्पष्टपणे मनात होतं. समाजवादी विचारांचा पूर्व जर्मनी कमी प्रगत होता. त्या फाळणीमध्ये आणि आपल्या फाळणीमध्ये मूळ फरक हा होता, ती फाळणी धर्मावरती नव्हती. आपली फाळणी मुस्लिम लोकांनी धर्मावरती फाळणी मागितली होती. अशी फाळणी मागताना जे अत्याचार झाले हिंदूंवरती, त्यानंतर एकत्र येण्याचं स्वप्न भंग पावलं होतं. पहिल्या पिढीला कदाचित तेव्हा स्वप्न ते असेल, पण नंतरच्या पिढ्यांमध्ये खूप दुरावा येत गेला. त्यामुळे आज एकत्र येण्याचं स्वप्न भंग पावलेलं आहे.
आणि दुसरं म्हणजे गेली 75 वर्ष ती जी पिढी मुस्लिमांची तिथे जी पिढी वाढली ती केवळ भारत देशावरच पोसली गेलेली आहे. त्यामुळे ते आपल्या एकत्र येणे शक्यच नाही. हे तर ते बलूच लोकांवरती अत्याचार करत होते, सिंधी लोकांवर पंजाबी लोक अत्याचार करत होते, म्हणून त्या लोकांना भारताकडे यायचं आहे आणि त्या दृष्टीने ते भारताकडे आले तर आपल्याला त्याचा फायदाच आहे. त्यामुळे तसं होईल याबद्दल खात्री बाळगावी. अखंड हिंदुस्थान तुम्ही म्हणता तसा तयार होणार नाही, पण असं फेडरेशन नक्की होऊ शकेल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. नरेंद्र देशमुख पुण्याहून इंग्लिशमध्ये त्यांनी लिहिलं आहे, "Excellent and informative analysis, Nene sir, keep it up." Thank you, Narendraji. One suggestion, create one vlog on where are we in cyber security stack in comparison with other countries. Eager to listen to your expert analysis. धन्यवाद नरेंद्रजी. आम्ही लवकरच यावरती सुद्धा एक व्हिडिओ करू. सायबर सिक्युरिटी हा माझ्याही जिव्हाळ्याचा विषय आहे, थोडासा त्याला अभ्यास करायला लागेल. तो झाल्यानंतर हा व्हिडिओ आम्ही नक्की आपल्या भेटीला घेऊन येऊ. गजानन दाणी लिहितात, सर सर, सगळे चॅनल बकवास आहेत, असं वाटतं की तुम्हाला सगळीकडे ऐकावं. धन्यवाद गजाननजी. देशभक्ती जागृत होते आणि होईल. आणि आम्हाला सिरियाची घटना घडली ती माहिती पण द्या. अगदी थोडक्यात सांगतो, सिरियामध्ये हाफिज अल आसाद म्हणून त्यांचा तो एक क्रूरकर्मा हुकुमशाह होता. त्यांनी जवळजवळ 20 ते 25 वर्ष सत्ता राबवली. त्यानंतर त्याचा मुलगा बशार अल आसाद, आसाद हे अरबी भाषेमध्ये सिंह आहे बरं का. हाफिज अल आसाद म्हणजे काळजी घेणारा, हाफिज म्हणजे काळजी घेणारा, म्हणजे काळजी घेणारा वनराज. आणि इकडे जो आहे बशार अल आसाद, बशार म्हणजे जनरल, म्हणजे जर्नल सिंग, अशा दोघांची सत्ता तिथे होती. पण यावेळेला ती सत्ता उलथवून पाडली. निश्चितपणे अमेरिकेने हा कार्यक्रम केलेला आहे आणि तिथे जो सध्या अल शारा नावाचा त्यांचा नवीन क्रांतिकारी नेता आलेला आहे, त्यांनी ही सत्ता उलटून उलटून पाडलेली आहे आणि बशार अल आसादला रशियात पळून जायला लागलेले आहे. हे रशिया विरुद्ध अमेरिका आणि इस्रायलचं युद्ध आहे. त्या युद्धामध्ये सिरिया भरडला गेलेला आहे आणि पूर्णपणे सिरियाची वाताहत झालेली आहे. रमझान रमझान म्हणून, पवित्र महिना म्हणून इस्लामी लोक खूप आपल्याला सांगत असतात, खूप उपदेश करतात, रमझानमध्ये हे करू नका, ते करू नका. रमझानमध्ये अलावाईट नावाची जी तिथे टोळी आहे सिरियामध्ये, मुस्लिम टोळी आहे, शिया मुस्लिम टोळी आहे, त्या टोळीची कत्तल रमझानमध्ये या बशार या आसार अल शारानी त्याच्या सैनिकांनी जाऊन केलेली आहे आणि 1300 लोकांचे मुर्दे पाडले आहेत, ते स्त्रिया आणि मुलंसुद्धा आहेत. तेव्हा रमजान हा किती पवित्र महिना आहे, किती बकवासी चालते ही तुम्हाला कळावी म्हणून ही गोष्ट सांगितली. सध्या तरी सिरियामध्ये अशी एक कत्तल झालेली आहे आणि सगळं अराजकच तिथे चाललेलं आहे, अशी सिरिया आहे. पण सिरियावर एक पुन्हा मोठा व्हिडिओ करायचा माझ्या मनात आहे. कदाचित याच्या पुढचा व्हिडिओ सिरियावरती आपण करू. असो, धन्यवाद आपल्या सगळ्या प्रश्नांबद्दल आणि असेच आपलं प्रेम आम्हाला लाभत राहू दे. नमस्कार.